नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भवानी नगरचा सर्वांगीण विकास ही स्वर्गीय राजेंद्रजी देवळेकर यांना खरी श्रद्धांजली. आमदार विश्वनाथ भोईर. शिवसेना महिला आघाडीच्या उपशहर संघटक श्रीमती अनघाताई देवळेकर यांच्या मागणीनुसार आमदार निधीतून मंजूर झालेल्या प्रभाग क्रमांक सोळा समन्वय समिती भवानीनगर येथे अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण कामाचे भूमिपूजन.
कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार विकास पुरुष विश्वनाथ भोईर साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. भवानी नगरचा सर्वांगीण विकास करण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करणार असून ही स्वर्गीय राजेंद्र देवळेकर साहेब यांना खरी श्रद्धांजली असेल असे मनोगत यावेळी आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी व्यक्त करत विधानसभा निवडणुकीत मतदानरूपी भरघोस सहकार्य केल्याबद्दल भवानीनगर येथील नागरिकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या भूमिपूजन समारंभात शिवसेना महिला आघाडीच्या व शहर संघटक श्रीमती अनघाताई देवळेकर, शिवसेना उपशहर संघटक नितीन जाधव, शाखा प्रमुख भावेश अवसरे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.